उपजले मेले ऐसे किती,
उपजले मेले ऐसे किती, उपजले मेले ऐसे किती,
केले कर्म झाले तेची भोगाले, केले कर्म झाले तेची भोगाले, उपजले मेले ऐसे किती, उपजले मेले ऐसे किती,
केले कर्म झाले त्याची भोगाले, केले कर्म झाले त्याची भोगाले, उपजले मेले ऐसे किती, उपजले मेले ऐसे किती,
ऐसे किती,
ऐसे किती.
वा वा. माणसाचं कर्म माणसाला चुकत नाही, नाही का? जसं सावली साथ सोडत नाही तसं आपलं कर्म आपली साथ सोडत नाही. हो, सहा सहा पोरं, सहा सहा पोरं कंसानं माघारी फिरवले. देवाला वाटलं जर कंस बाल हत्या करत नसेल तर आपण त्याला मारूच शकत नाही, त्याच्याकडनं हे पाप झालंच पाहिजे बाल हत्येचं. आणि सर्व पापांपेक्षा मोठं पाप म्हणजे बाल हत्या. हो, आकू सांगू का तुमले, कंसले आपण आजकालाना कीर्तन आहे, आई तिसरं वर्ष आहे, यांना पहिले या गावात 3-4 सप्ताह होतच होते, होतस ना, गाव मोठं आहे, सप्ताह इथला होतस. तुम्हाला कालाना कीर्तन कितला ऐकाय घ्या होती हिशोबना बाहेर, बरोबर आहे की नाही? इथला कालाना कीर्तन ऐकाय काय त्याच महिने मला एक जणी वरबोट करीन आज सांगा महाराज आमना येणारा कीर्तनकार कंसने बोलती बडाई मारी घ्या किंवा आमले कंस बोलता आवडच भाऊ, एखादी माई बहिणी सांगा, एखादा काकाने दादाने सांगा बरं मला मला कंस गैर आवडस, त्यांना चरित्र गैर भारी आवडस का तुमले? नाही ना? सर्वजण गाया देतस ना, मग आता ऐका, गाया देवान टाइमले बी ना समोर वाला गाया देवान टाइमले आपण बी आपली लायकी विसरू नये. कंसाला शिवी देताय तुम्ही, पण कंस कुठं तरी परवडला. अरे सख्या चुलत बहिणीची लेकरं होती तरी त्याच्या मनात आलं मला मारणारा आठवाया, पहिल्या 6 लेकरांनी माझं काय केलं. कंस दुसऱ्याच्या लेकरावर दया करतो ना, ते बऱ्याच बसेल मायासने स्वतःना पोटमान पोटमा पोरी माट टाकेले. कोणले चांगलं म्हणशाल? हा, कंसाला चांगलं म्हणायचं का? का तुम्हाला बहिणी हो, बोलण्याचा राग धरू नका. आजचा कीर्तनकार तुमचा भाऊ आहे, तुमचा मुलगा आहे, मला जरा हक्कानं बोलायला आवडतं. आतापर्यंत जे झालं ते द्या सोडून, पण याच्या पुढे बाल हत्या करू नका, पोटातल्या पोटात पोरी मारू नका. नाहीतर ज्या बाईनं आतापर्यंत झालेलं विसरून घेत, तुम्ही माहिती नसेल तर तुमच्याकडनं घडलं असेल पाप, पण याच्यानंतर ज्या बाईनं बाल हत्या केली तिच्या हातचं पाणी पिण्याचं सुद्धा पाप लागतंय. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
नारद महर्षींना पाठवलं, नारद महर्षींना पाठवलं आणि सांगितलं, महर्षी जोपर्यंत बाल हत्या करत नाही कंस तोपर्यंत मी काहीच करू शकत नाही. नारद महर्षी आले, नारद महर्षींनी सांगितलं, कंसा कस कायस? म्हणले मजेत. देवकीचा पोरगा तुला मारणार होता, काय वातावरण आहे? म्हणले 6 मुलं झाली, वाट पाहतोय 8व्याची, आणि पहिले 6 म्हणले आहेत ना. अरे वेडायस का कंसा, हे 6 जे पाळतोय ना तू, तुझ्या जवळ ठेवलेत ना, याच्यातलाही 8वा असू शकतो. कारण भगवंताचं सुदर्शन चक्र कसं आहे? गोल आहे. आपला गाडाना चाक कसं आहे? गोल आहे. मधमाशा लाकडे टाकेल राहतस, कोणता पहिला नंबर नाही सांगता येई का? सायकलची रिंग आहे, त्याच्यातली पहिली काडी कोणती सांगता येई का? अजिबात नाही. तसं भगवंताचा सुदर्शन गोला, कोणता पहिला येईल आणि कोणता आठवा येईल काय सांगता येत नाही. आठवाही पहिला असू शकतो, पहिलाही आठवा असू शकतो, तिसराही आठवा असू शकतो. मग म्हणे या सातनं तू कदाचित तुझा दुश्मन पाडतोय. महाराज कंसानं 6 पोरं मारली. सातव्यांदा देवकी मातेला गर्भधारणा आहे, तो गर्भ रोहिणीच्या उदरात सोडला. मग आठव्यांदा देवकी मातेला गर्भधारणा आहे आणि देवकी मातेचं आठव्यांदा गर्भधारणा असताना महाराज तेज असं झडाडत होतं, एवढी सुंदर दिसत होती, कारण जगाचा मालक ब्रह्मांडाचा धनी उदरात होता. एवढी सुंदर दिसत होती देवकी माता. आणि तुम्हालाही सांगतो, बाई लग्नात जेवढी सुंदर दिसते ना, त्याच्या आधीपेक्षा, लग्न व्हायच्या आधीपेक्षा लग्नामध्ये सुंदर दिसते, आणि अजून दुसऱ्यांदा सुंदरता वाढते ती म्हणजे बाळंतपणाच्या वेळेस. विठ्ठल विठ्ठल. देवकी मातेचा तेज असं झळाळत होतं महाराज. अष्टमीची रात्र, अष्टमीची रात्र आहे आणि ठीक 12 वाजेला आनंदानं जन्म घेतला. तुम्ही म्हणसान महाराज आम्ही तर ऐकलो होतं देवानं जन्म घेतला. हो, जहां पे भगवान है वहीं पे आनंद होता है. विठ्ठल विठ्ठल. जसं सुख आणि समाधानामध्ये फरक आहे, सुख आणि समाधानामध्ये फरक आहे. समाधान, आपण जीवनामध्ये काहीतरी आनंद झाल्याच्या नंतर, काहीतरी आपल्याला फायदा झाल्याच्या नंतर आपल्याला समाधान, पण खरं सुख फक्त भगवंताच्या नजदीक आहे. विठ्ठल विठ्ठल. देवकी मातेच्या पोटी भगवंत जन्माला आलेले आहेत. भगवंत जन्माला आल्याच्या नंतर, भगवंत जन्माला आले तेव्हा देवाचे वय किती होतं? हा, देव कितला वरीस ना? बाकीने बाया म्हणते येडान मागचा हिरा ना माय महाराज जन्मालो ना तिरो कितला वरीस ना राहायचं. भगवंत मायबापांसोबत बोलत होते, बोलत मायबापांसोबत बोलत होते. देवकी मातेनं सांगितलं का नाही या, अरे बाळा तू एवढा मोठा होशील, डायरेक्ट माझ्याशी संवाद साधतोय, लोकांना खरं कसं पटेल का तू माझा मुलगा आहे, माझ्या पोटी जन्माला आला, तुला लहान व्हायचंय. हो, पर तेव्हा देवानं सांगितलं, आई मी लहानच होणार आहे, पण लहान असताना तुला मला बोलता येणार नाही, मला तुला जो संदेश द्यायचा आहे तो लक्षपूर्वक ऐक. म्हणले काय लेका?
नंद बापला वासुदेवाला सांगितलं, देवकी मातेला सांगितलं, आई बाबा इथं जर मला ठेवलं ना तर हा कंस मला मारल्याशिवाय राहत नाही. मग तुम्हाला काय करायचंय? इथून उचलायचंय आणि कुठं न्यायचं?
नंदाच्या घराला माझा ने गोकुळाला, नंदाच्या घराला माझा ने गोकुळाला.
ओ नंदाच्या घराला माझा गोकुळाला, नंदाच्या घराला माझा गोकुळाला,
माया उपजली तेथे देवी आणि मजले, माया उपजली तेथे देवी आणि नंदाच्या घराला माझा नंदी गोकुळाला, नंदाच्या घराला माझा नंदी गोकुळाला,
नंदाच्या घराला माझा गोकुळाला, हे नंदाच्या घराला माझा गोकुळाला.
जेव्हा भगवंतानं जन्माला आल्याच्या नंतर मायबापाला सांगावं इथून उचला आणि लवकर न्या. देवकी माता वासुदेव म्हणतात, अरे वेडा झाला काय, आम्हाला अगोदरच बंद करून ठेवलंय, तुला न्यायचं कसं? पण इथंही पॉइंट नोट करा, जोपर्यंत भगवंताचं दर्शन होत नाही तोपर्यंत हातापायात बेड्या आहेत देवाच्या, बापाच्या आणि मायच्या. आणि जेव्हा भगवंताचं दर्शन झालं हातापायाची बंधनच गळाली. हो. जेव्हा भगवंताचा जन्म झाला, आम्ही कथेमध्ये एक भजन गातो, ते भजनाचे बोल असे, भगवंताचा जन्म झाल्याच्या नंतर मथुरेतलं काय वातावरण होतं ऐका. ए खुल गए सारे ताले, वो क्या बात हो गई, खुल गए सारे ताले, वो क्या बात हो गई, जब से जन्मे कन्हैया करामात हो गई, जब से जन्मे कन्हैया करामात हो गई,
खुल गए सारे वो क्या बात हो गई, खुल गए सारे नजारे वो क्या बात हो गई, जब से जन्मे कन्हैया करामात हो गई, जब से जन्मे कन्हैया करामात हो गई।
खुल गए सारे ताले, वो क्या बात हो गई, जब से जन्मे कन्हैया करामात हो गई. मथुरेत करामत झाली, पण आटे गिरड मा बी करामतच आहे ना महाराज. इथला इथला लेकरे सुद्धा पुरा आनंद ली राहणार, पुरा नाची राहणार, पुरा पावट्या की राहणार. हो, इथला इथला पोर येते कितला आधी 7-7 5-5 वरीस नाही त्या.
दोन्ही बी तिन्ही चारी आजूबाजूना या मांगला तर बस 7-7 8-8 10-10 वरीस ना, पण या 3-4 ते फक्त 5-5 6-6 वरीस ना. हा असं आहे का? आकाश बाबा आपल्या संस्थेतले विद्यार्थी, क्या बात आहे. मस्त पोरे तयार करा ना बाबा तुम्ही. पोरे एकदम एन्जॉय करा ना, फुल आनंद आहे त्यासले, काय घेणं देणं नाही. आणि ज्या माणूसले भगवंताना नामचिंतन मा आनंद लेवान सवय पडी गे ना, तो दुःखमा राहू शकत नाही. त्यांचा चेहरा, हा पहिले तर ते अनाथ आहेत. ज्या लेकरांना मायबापच नाही असे लेकरं आमचे आकाश बाबा वागतायत. हो, या पोरांना शिकवतायत महाराज. याच्यासाठी मनाची श्रीमंती असावी लागते बरं. आपला दोनच राहतस, आपला दोनच राहतस तर दिवाळी सुट्टी मा एकले माहेर वाटलाय देना पडत. काय हो बहिणी, एक कथा घ्या महाराज, दोन्ही दोन्ही बोलता दांगडो घालतात ना. दोन राहतात त्याच मग एक माहेरले वाटलाय देस ताई आमना बाबा, दुसरा नावागी राहणार, आपला घर ना वागावतत नाही. बरोबर आहे की नाही? यांसाठी सुद्धा माणूस ना मोठं मन लागस. आकाश बाबा खूप खूप चांगलं कार्य करतायत तुम्ही, विशेष करून ज्या लेकरांना मायबाप नाही त्यांचे मायबाप बनताय तुम्ही, खूप चांगली गोष्ट आहे. वा वा, पोरं एवढे भारी खेळतायत, एवढा एवढा पोरे येते तर मजानं पावट्या खिराय ना. आठे शानला शानला असले लाज वाटत सारी पाटमा पावट्या केव्हा. भगवंताचा जन्म आई बाबाला सांगितलं इथं जर ठेवलं ना, इथं ठेवल्याच्या नंतर कंस मला मारल्याशिवाय राहत नाही. म्हणले इथून उचला आणि कुठं न्या, नंदाबाबांच्याकडे न्या म्हणले मला. आता वासुदेवानं भगवंताला पाठीमध्ये ठेवलं, उचलून नेतात. भरपूर संकट आली, एवढे संकट आली पण एक संकट सांगेल आणि पुढे सरणार आहे. जमुनाजीला अजिबात पाणी नव्हतं, पर देवाला जायचंय. एवढा पूर आला, एवढा पूर आला की आता वासुदेवाला बाहेर पाण्यातून जायचं कसं हे सुचत नव्हतं. कारण हो गुडघानं पाणी कंबरले, कंबरनं पाणी छातीला लागायला लाग्या, ते काय करू असा प्रश्न चिन्ह आहे. हो एवढा बहाड येत होती जमुनाजीला. जमुनाजीला एवढं पाणी वाढायचं काय कारण होतं? जमुनाजीला इथलं पाणी होणं त्यांना काय कारण होतं बरं? कारण म्हणा कीर्तन मामा आले ना, हो क्वेश्चन कराने सवय आणि आन्सरने अपेक्षा ठेवच तुम्हाला. मला प्रश्न करायला सवय, तुम्ही उत्तर देत जा. इथलं पाणी का बरं वाट राहिलं जमुनाजी मा?